नमस्कार मंडळी, नमस्कार. आपल्या आजच्या व्हिडिओतला DIVINE TOUCH मनाला शांतता देणारा. बऱ्याचदा आपल्याला आयुष्यात असे अनेक पेच प्रसंग येतात की त्यामध्ये काय उत्तर द्यावं हे उत्तरच आपल्याला सापडत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात असं घडतंच घडतं. असे जेव्हा प्रश्न आपल्या आयुष्यात असतात तेव्हा खरं तर काही प्रश्नांना उत्तर न देणं हेच खरं उत्तर असतं. प्रत्येक वेळी उत्तर द्यायलाच पाहिजे असं काही नसतं. कधीकधी एखाद्या प्रश्नावरची शांतता सुद्धा एक खूप मोठं उत्तर असते. शांतता विचार करायला लावते, नेमकेपणानं दिशा देऊन जाते. कधीकधी निर्माण केलेलं अंतर सुद्धा एक प्रतिक्रिया असते. हे अंतर का बरं निर्माण झालं याचा विचार करायला लावून या प्रतिक्रियेमुळं अंतरातलं अंतर कमी होतं. कधीकधी पैसा, करिअर, धावपळ या सगळ्यांपेक्षा मनःशांती महत्त्वाची वाटते आणि या मनःशांतीला प्राधान्य दिलं तर अनेक गोष्टींमधली रेस अगदी सहज जिंकता येते. सगळ्या गोष्टी या मनावरच अवलंबून असतात. त्यामुळं मनःशांती जिथं असेल तिथं कमी पैशात सुद्धा सुखी राहता येतं. आपल्या माणसांच्या सहवासात आपलेपणा मनःशांती देऊन जातो. कधीकधी प्रत्येकाच्या गोष्टीवर टीका टिप्पणी करणं आवश्यक नसतं. कधीकधी आपण केलेली टीका टिप्पणी समोरच्याच्या मनाचा छेद घेऊन खेद निर्माण करू शकते. त्यामुळं प्रत्येक गोष्टीत टीका टिप्पणी करण्यापेक्षा योग्य त्या गोष्टी टिपणं गरजेचं असतं. प्रत्येक परिस्थितीमध्ये आपण असणंच गरजेचं नसतं. कधीकधी आपली अनुपस्थितीसुद्धा परिस्थिती सावरू शकते. एखाद्याचं आणि आपलं पटत नाही आणि एखाद्या कार्यक्रमात आपण समोरासमोर येणाऱ्यामुळं नकळतपणे वादविवाद होऊ शकतो. अशा वेळी आपली अनुपस्थितीसुद्धा तिथं गरजेची असते. कधीकधी सगळ्यात प्रभावी निर्णय म्हणजे मागं सरकणं असतं आणि गोष्टी जशा आहेत तशा सोडून देणं हे सुद्धा योग्य निर्णय होण्यासाठी अतिशय गरजेचं असतं.
लांब उडीचा धावपटू जो असतो तो खरं तर लांब उडी घेण्यासाठीच मागून पळत येत असतो. त्यामुळे चार पावलं मागं जाणं ही अनेक पावलं पुढं येण्याची नांदी असते. त्यामुळे जर परिस्थिती आपल्याला मागं खेचत असेल, चार पावलं मागं यायला लावत असेल, तर नक्कीच समजून जायचं की आपली उंच उडी उंचही जाणार आहे आणि लांबसुद्धा जाणार आहे. पटतंय ना मंडळी? आपल्याही आयुष्यात येणारे असे अनेक पेच प्रसंग की ज्या प्रसंगांना हा ऑडिओ नक्कीच समाधानकारक उत्तर देईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.